नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि इथे आपल्याबरोबर प्रेरणा. आणि प्रेरणा आज काय बनवते आज?
आज आपण बनवतो तो AVOCADO टोस्ट.
हां
सो इकडे AVOCADO होता जो मी त्याचा पूर्ण काढून गर काढून घेतलेला आहे.
हां
ही बी आहे त्याची आणि चांगला पिकलेला हवा तर ती मजा येते.
हां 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 हां.
सो इथे अवकाडोचा गर काढून घेतला आणि असं स्मॅश करून घेतला आहे मी चमच्याने, काट्याच्या चमच्याने.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये मी टाकलं आहे आधी काळी मिरी पावडर, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, त्यानंतर मी थोडंसं लिंबू पिळणार आहे, कांदा, टोमॅटो आणि इकडे मी मके उकडायला टाकलेत, सो ते टाकणार आहे.
आणि याच्यात काय काय टाकलं आहे? हां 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 हां. ओके ओके.
आणि ब्रेड आधी आपण टोस्ट करून घेणार आहोत.
हां हां.
सो तवा गरम करते, तर आपण बटर टाकून ब्रेड छान टोस्ट करून घेऊ.
हे अचानक AVOCADO कुठून सुरू झालं?
पप्पांनी आणलं होतं.
हां
मी बरेच महिने इग्नोर करत होती, कारण मी असं बरेचदा म्हणजे ऐकलं होतं मैत्रिणींकडून की अवकाडोला बेसिकली अशी स्वतःची अशी काही चव नसते, त्याच्यामध्ये प्रोटीन्स वगैरे भरपूर असतात, पण त्याला स्वतःची चव नसते.
हां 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 हां
तर ते किती वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं तर नाही एवढं इंटरेस्टिंग लागत, म्हणून मी कधी स्वतः ट्राय नाही केलं.
हां हां
पण त्या दिवशी पप्पा घेऊन आले होते आणि म्हणाले, अगं हे काय, याचं हे काहीतरी बनव. मी म्हणलं हे तर AVOCADO आहे. म्हणलं माहिती नाही आता मला पण आवडेल की नाही आणि त्यांना पण आवडेल की नाही, पण मग आम्हाला आवडलं मस्त.
हां
त्यांनी पप्पांनी छान मोठावाला AVOCADO आणला होता.
हां हां.
हे तरी लहान आहे एकदम, पण त्यांनी मस्त.
हे आता कुठून मागवलंस?
हे आता मी ब्लिंकिटवरून मागवलं.
ब्लिंकिटवरून. ब्लिंकिटवाल्यांनो साईज तुम्ही छोटी दिली आता.
हां, आणि प्राईस पण जास्त होती.
ओके. आणि बाकी?
आता ॲक्च्युली आज पप्पांनी चेक केलं, मार्केटमध्ये कुठेच नव्हतं.
हां.
म्हणजे जो आमचा नेहमीचा फळवाला आहे,
अच्छा. सो ॲक्च्युली जेव्हा मी कोकणामध्ये होतो तेव्हा हे लोक हे सगळं बनवत होते आणि प्रेरणा मला फोटो पाठवत होती. तर त्यानंतर मग आत्ता मी आलो आहे.
आम्ही आई पप्पा आम्ही तिघं मिळून आम्ही असं सगळं काय काय नवीन नवीन ट्राय करून खात होतो.
हां, तर त्याच्यामुळे आत्ता मी आलो आहे. तर आता परत माझ्यासाठी बनवलं जात आहे. तर आता प्रेरणा बनवायला घेईल. सो प्रेरणा, आता हे काय ब्रेड टोस्ट झालेत.
मस्त आपले टोस्ट झालेले आहेत आता ब्रेड, आता काढून घेऊया.
सो कोणाकोणाला चहा आणि असे टोस्ट ब्रेड आवडतात? मला तर भरपूर आवडतात, पण आता सध्या हे.
आता याच्यावर आपण हे मस्त क्रीमी टेक्स्चर आहे याचं, बाकी काहीही घालायची गरज नाही अगदी.
हां. ओके.
तुम्ही ब्रेडला बटर लावू शकता किंवा तूप लावू शकता तुमच्या चॉईसप्रमाणे.
हां
आणि हे जेव्हा टोस्टेड असतात ना तेव्हा मस्त लागतं, म्हणजे कारण बेस याचा क्रिस्पी असतो, वर हे क्रीमी लेअर असतं, त्याच्यामुळे खूप मजा येते.
हां. ओके.
प्रगत सांगेल त्याला आवडतं आहे की नाही ते.
हां, पण खूपच गरम दिसतंय.
नाही नाही, एवढं गरम नाही, कारण हे नॉर्मल रूम टेम्परेचरचं असतं ना.
हां.
फक्त ब्रेड जो काही आहे तो गरम आहे, बट खाऊ शकतोस.
ओके. सो आपला AVOCADO टोस्ट ब्रेड असं या रेसिपीचं मीच नाव दिलं नाही, Avocado toast.
Avocado toast.
Okay, so आता ही टेस्ट करूया.
मस्तच झाली आहे. सकाळी सकाळी सगळ्या ग्रीन व्हेजिटेबल्स, फ्रूट्स आणि ब्रेड, एकदम हेल्दी ब्रेकफास्ट. कोण कोण खाणार बनवून हे मला कमेंट करून नक्की सांगा. So thank you Prerna. आणि it's a sunset time आणि आता आलो आहे ते टेरेसवरती. ॲक्च्युली म्हणजे तुम्हाला जाणवलं होतं की माहिती नाही, पण माझ्या आवाजावरून तुम्हाला जाणवलं असेल, कोकण ट्रिप करून आलो आणि त्यानंतर ना चांगलाच आजारी पडलो. आणि मे बी मला माहिती नाही, सध्या व्हायरल चाललेलाच आहे, त्याच्यामुळे पूर्ण घसा खवखवत होता. पहिले 1-2 दिवस तर भरपूर खोकला होता आणि त्याचा खोकला तर कमी झाला आहे, म्हणून कफ आहे आणि थोडा फिवरिश पण झालेला, थोडं प्रेरणाला पण त्याच्यामुळे बरं वाटेन असं झालेलं. त्यामुळे ज्यावेळी अशी तब्येत डाऊन होते ना, तर त्यावेळी आपल्याला कळतं ॲक्च्युली की हेल्थ is wealth. Okay. आणि जेव्हा आपण 100% नसतो, म्हणजे मी आलेलो परत जोशात आलेलो, कारण बरीचशी कामं पेंडिंग होती आणि बऱ्याच गोष्टी लाईनअप आहेत, पण नंतर down down down. Okay, so हेल्थची काळजी घ्या, तुम्हाला तर ते सांगेन मी आणि मला पण घेतली पाहिजे. थोडा मी ब्लेस आहे मेटाबॉलिझमनुसार, तर त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे की असं रिसॉर्टला जातो, रेस्टॉरंटला जातो तेव्हा खातो भरपूर नॉनव्हेज वगैरे, पण ते पचतं पण आणि काय वेट पण वाढत नाही. पण कुठं ना कुठंतरी दिसलो आपण फिट तरी आपण फिट आहोत असं काही गरजेचं नाही आहे, बरोबर ना? Okay, so I seriously need to think right now. मला असं वाटायला लागलं आहे की I need to focus on my fitness. Okay, तर बघूया कितपत जमतं आहे, कारण या फिटनेसच्या गोष्टी अशा असतात ना, आपण प्रयत्न तर करतो किती, प्लॅन तर करतो किती, पण नाही वर्कआउट होत. पण आता जेन्युअनली मला आता हे 2 दिवस तर खूप जेन्युअनली फील झालं, कारण कामच एवढी पेंडिंग आहेत आणि त्यानंतर मग जर तुम्ही तुमचे 100% नसाल ना, तो I was operating. Okay, पण आज पण मला शूटला जायचं होतं. ओके, आपले कॉन्टेंट क्रिएटर आहे शंतनू रांगणेकर, त्यांचं एक नवीन नाटक येतं आहे, व्यावसायिक नाटक. ओके, तर त्यांनी तिकडे इन्व्हाइट केलं, तिकडे जाऊन त्यांचं ब्लॉग वगैरे बनवायचा होता. बट then आज सकाळपासून थोडं थोडं बरं वाटायला लागलेलं आणि आता पण प्रेरणाला थोडं बरं नाही वाटत. मे बी परत व्हायरल इन्फेक्शन झालं असेल आणि थोडा विकनेस आहे बॉडीमध्ये. Okay, because of this 2 days, तर त्याच्यामुळे आज मग स्किप केलं ते, मे बी नंतर जाऊ आपण 3-4 तारखेला. But yes, focus on your health, I have to focus. आणि माझ्या पण काही बॅड हॅबिट्स आहेत. ओके, तो स्पेशली जे मला ओळखतात वगैरे, सो म्हणजे असं मी कॅमेऱ्यावरती सांगू शकत नाही, but cold drinks is one of that habits. Okay, तर कट डाऊन करणं आवश्यक आहे आणि बघूया, प्लॅन्स तर आहेत, एक्झिक्यूट पण करणं आवश्यक आहेत, कारण बाकीचे प्लॅन्स पण एक्झिक्यूट व्हायला त्याच्यामुळेच मदत होईल. तर या जर आता प्रेरणाशी बोलूया. बघा ना काय ऑसम सनसेट वाटतो ना आपल्या दहिसरच्या टेरेसवरून, म्हणजे एकदम परफेक्ट टायमिंगला आम्ही आलो आता. आणि बघा ना संध्याकाळची वेळ आणि अशी ती सूर्याची किरण सगळे आमच्या दहिसरवर बसलेत. तिथे बिल्डिंग बघा ना मस्त लकाकते अशी. आणि प्रेरणा काय बाबा ही बिल्डिंग 2025मध्येच पजेशन देणार वाटतं. मस्त काम चाललं आहे, काम असावं तर रस्ता आहे याला रिअल इस्टेटमध्ये. 2.5-3 वर्षामध्ये ना बिल्डिंग बांधून कंप्लीट झाली पाहिजे स्टँड अलोन असेल तर, आणि जर प्रोजेक्ट असेल ना तर 5 वर्ष. I am very sure about that now. Okay, जर असे डेव्हलपर जर मुंबईमध्ये आले ना आणि जर त्यांनी काम केलं ना तर मुंबईचा नक्षा बदलून जाईल. आणि
Final possession is
की की बाकी सगळं म्हणजे कधी कधी मला तर वाटायला लागलं प्राईज वगैरे पण तेल लावत गेलं याला. तुम्ही थोडं एक्सपेन्सिव्ह चार्ज करा, प्रीमियम चार्ज करा, बट टाईमली डिलिव्हरी द्या लोकांना. लोक त्यासाठी जास्त महत्त्वाचे आहेत. म्हणजे लोकांचे पण पैसे अडकून राहत नाहीत, एखादा प्रोजेक्ट पण अडकत नाही, डेव्हलपर पण सुखी, त्याचा इंटरेस्टमध्ये पैसा जात नाही. खालचं तर म्हणजे मला असं वाटतं झालं, कारण ते कमर्शियल आहे, तर मला असं वाटतं त्या कमर्शियलचं त्यांनी पोझिशन पण देऊन टाकलं.
प्लास्टर वगैरे सगळं झालं बरोबर.
कमर्शियलचं I think position देता येतं लवकर. ओके, आणि वरचं काम त्यांचं जोरात चालू आहे. 2025मध्ये मला असं वाटतं एंडपर्यंत 2026च्या अर्ली फर्स्ट 3 वीक्समध्ये यांचं पोझिशन होऊन जाईल. सो आता झालं आहे काय की जसं आम्ही रिअल इस्टेटमध्ये एवढं काम करतो ना, सो ज्या फील्डमध्ये आपण काम करायला लागतो ना, ती फील्डचं रिलेटेड वर्क आपल्याला सगळीकडे दिसायला लागतं. सो आता आमचं पण म्हणजे मी पण जो कॉन्टेंट आम्ही ॲब्झॉर्ब करतो तर त्याच्यामध्ये पण तेच डिस्कशन चालू असतं की यार बघा कोण रिअल इस्टेटच्या रील्स कशा बनवत आहे, कशा प्रकारे. आताच प्रेरणाने एक रील्स दाखवत होते नाला सोपारा, काय प्रेरणा ते काय काय वाक्य काय होतं त्याचं?
फट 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 झटपट असं असं म्हणजे त्यांनी राईम केलं होतं. त्यांनी त्यांच्या पद्धतीने एक डिफरंट वेने त्यांनी प्रमोट करायचा प्रयत्न केला होता.
हां,
सो कधी कधी असे पण अट्रॅक्ट करतात लोकांना.
येस येस येस. आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्या दोन लेडीज आहेत, त्या दोन लेडीज जातात आणि बोलतात, गप्पा मारतात वगैरे.
हां. येस, मुंबई प्रॉपर्टी
येस येस. आणि there are now different different ways to promote certain business असं वाटायला लागलं. आणि येस, आमचे पण प्रयत्न चालू असतात आमचे बिझनेस प्रमोट करायचे किंवा दुसऱ्यांचे पण.
येस.
ओके, आणि बघूया, there are few things on store. But आता मी प्रेरणा सांगत होतो, प्रेरणा पण कसं आता जरा खवखवत आहे, तर सगळ्यांनी जरा काळजी घ्या.
हां.
थोडं हवामान बदललं आहे किंवा थोडं एक्झर्शन, याच्यामुळे जरा सगळेच ची तब्येत डाऊन होते. येस येस येस. पण प्रेरणा, AVOCADO छान होता. पप्पांनी परत विचारलं जाताना, अरे प्रेरणाला सांग जर AVOCADO असेल मोठावाला तर घेऊन ये.
तर घेऊन ये मग.
ओके, तर एकदम हेल्दी ब्रेकफास्ट झाला आहे.
हं.
ओके, सो छान वाटतं आम्हाला पण खायला. पण आता जरा चिड्डी आहे प्रेरणा आज.
हां, आजची ते.
आज चिड्डी आहे, आज जरा बघूया. शेवपुरी नाही तर आपली भेळ खायची प्लॅन आहे, तो let's see. आणि परत एकदा आलो होते गोरेगाव वेस्टला, Abhi Goregaonkar school, bank of Maharashtra. एक काम झालं, एक काम अडकलं, कारण server down. So nationalise bank, state banks need to upgrade. Servers down होतात, लोक लाईनीमध्ये उभे राहतात, स्पेशली सिनियर सिटीजन. तर ठीक आहे, त्यांच्याकडे वेळ असतो, पण नंतर मग आता कामं अर्धवट सोडून निघावी लागतात. तर आपण आलोत आता इथे आडेलकर्स किचन म्हणून आहे, तर मी आज पहिल्यांदाच जेवणार आहे इकडे. पण माझे वडील जेवतात तिथे, असं खाणावळ म्हणू शकता तुम्ही. तर या आज जरा जाऊया आडेलकर किचन, एकदम अभि गोरेगावकर स्कूलच्या समोरच आहे. आणि आता दोन्ही बोर्ड आहेत, फैबा विमलाबेन कोठारे शिक्षण संस्कृत आणि मागे अभि गोरेगावकर इंग्लिश स्कूल, त्याच्या एकदम अपोजिटला. सो जरा वेटिंग आहे, तर त्याच्यामुळे आता पप्पांना बसवलं इकडे. बघूया सीट खाली झाली की आपण जाऊया आतमध्ये जेवायला. शाकाहारी व मांसाहारी मालवणी जेवणाची उत्तम सोय.
ओके, आणि याच्या बाजूलाच ना हेम बुक स्टोअर्स आहेत. तर अचानक शाळेतल्या दिवसांची आठवण झाली. सगळी जुनी पुस्तकं द्या, नवीन पुस्तकं घ्या, किंवा कॉलेजमध्ये असताना सेकंड हँड पुस्तकं घ्या किंवा सेकंड हँड गाईड घ्या. सगळे उद्योग आठवले. शाळा आणि गोरेगाव. सो इकडे पप्पाने मागवली ती मस्तपैकी पापलेट थाळी, पापलेट थाळी, चपाती, तर सार, सोलकढी. दोन चपात्या होत्या, पप्पाने एकच घेतले. आणि मी आता मागवली ती मटन थाळी. I know की आडलकरांकडे आलो आणि फिश ना मागवला, पण काय बोलू, मटन माझा जरा सॉफ्ट कॉर्नर झाला. जिथे मटन दिसलं की मटनच खावंसं वाटतं. फिश काय आपण नेहमीच खातो, काय म्हणता? आणि finally back to home sweet home. मागे बघू शकता क्रिकेटची मॅच चालली आज. बऱ्याच दिवसानंतर म्हटलं जरा T20 थोडंफार बघूया. ओके, आज जरा हार्दिक पांड्या मस्त खेळतोय, 50 केलेत आणि दुबेने पण चांगली फटकेबाजी केली आहे. ओके, कारण जरा इंडिया ट्रबलमध्ये होती, तर बऱ्याच दिवसानंतर मॅच बघायला मिळाली. आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकता आमचा मासा. ओके, तर माशाला आता चांगला नाव दिलं आहे. ओके, तर त्याला ब्ल्यू बोल्ट असं नाव दिलं आहे, ब्ल्यू बोल्ट. ओके, आणि ब्ल्यू बोल्ट आता चांगलाच सेट झाला असं बोलू शकतो आमच्या घरामध्ये. ओके, कारण तुम्ही बघू शकता त्याला. सो ब्ल्यू बोल्टला असं बोलल्या बोलल्या तो तिकडे गेला. ओके, दिसतोय का बघा, मस्त आहे ना ब्ल्यू बोल्ट. आणि इकडे आपली क्रिकेटची मॅच. हा, मगाशी फिरत होता, आता शांत झाला. आता त्याला असं असं केलं ना तर तो इकडे येणार नाही आपण. इकडे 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 फिरा, इकडे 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 तिकडे तिकडे व्हायला बघा, तिकडे गेला पण दिसतोय बघा. सो ते जरा खाणं संपलंय त्याचं. सो आम्ही त्याला आता हे खाणं देतो, हे सुकवलेले किडे, हॅलो फीड म्हणून आहे. तर आता मागवलं आहे, आता संपत आलं आहे. तर त्याची पेटपूजा तर चालू आहे. आणि बाकी उद्या डी डे आहे. ओके, डी डे म्हणजे आपला budget डे. कारण मला असं वाटतं जेव्हापासून थोडं थोडं बिझनेसमध्ये आलो आणि इकॉनॉमीचा अभ्यास करायला लागलो आणि तेव्हापासून कळायला लागलं की जगामध्ये जे पण काय पॉलिटिक्स चालतं तर ते सगळं एकाच गोष्टीसाठी चालतं, तर ते म्हणजे पैशासाठी, इकॉनॉमिक्ससाठी. तर त्याचा तुम्ही फॉलोअप घेतला पाहिजे. आणि मला असं वाटतं budget आपल्या सगळ्यांनाच कुठे ना कुठेतरी अफेक्ट करतं. As a small business person म्हणून मला पण, किंवा तुम्ही जॉब करत असाल तर तुम्हाला पण. माझ्या पण काही काही एक्सपेक्टेशन्स आहेत. ऑफकोर्स सगळ्यांनाच इन्कम टॅक्समध्ये थोडीफार सूट हवी आहे. ओके, कारण आपण एवढे टॅक्सेस देतो, म्हणजे टॅक्सेसचे बेनिफिट्स आहेत तर ते आपल्याला मिळत नाहीत. कारण आज आपण शहरामध्ये राहतो, मुंबईसारख्या शहराची काय अवस्था आहे तुम्हाला माहिती आहे. आता काही जण त्याचा दोषारोप करतील बाहेरून येणाऱ्या लोंढ्यांवरती, पण बघा म्हणजे हा जो लढा आहे की बाहेरून येणाऱ्या परप्रांतीयांना थांबवलं पाहिजे, थांबवलं पाहिजे, हा लढा गेली 40-50 वर्ष आपण ऐकतोय, पण परप्रांतीय येण्याचं थांबलं नाही आहे. कारण याचं सिम्पल रिझन आहे, कारण इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये प्रत्येकाला राईट दिलेला आहे, कुठं कोणी कुठेही जाऊन राहू शकतो आणि बिझनेस करू शकतो, आणि हा ना एक फंडामेंटल राईट आहे. ओके, तर त्याच्या विरुद्ध ना कोणाला काही करता येणार नाही आहे. ओके, सो उगाच म्हणजे ठीक आहे, ज्यांना पॉलिटिक्स करायचं तर ते पॉलिटिक्स करत राहतील, पण बघा जिथे जिथे ऑपॉर्च्युनिटीज आहेत जॉबच्या म्हणा, बिझनेसच्या म्हणा, तिथे तिथे भारतभरातून लोकं येणार. आणि मे बी जेव्हा इंडिया अजून जरा थोडं डेव्हलप बनेल, प्रगत बनेल, ओके, तर तेव्हा मे बी जगातून पण लोकं येतील. जशी आज आपली माणसं USमध्ये जातात, UKमध्ये जातात, ऑस्ट्रेलियामध्ये जातात, तर त्या अनुषंगाने जेव्हा जेव्हा लोकं येणार तेव्हा बेसिक काम काय आहे की बाबा लोकं येत आहेत, तिथे बिझनेस डेव्हलप होतो, तिथे जॉब डेव्हलप होतात, तर तसं इन्फ्रास्ट्रक्चर पण डेव्हलप झालं पाहिजे. आणि स्पेशली सिटीमधलं तर बघूया होतं आहे का, आणि जर होत नसेल तर आपण एवढा टॅक्स देऊन फायदा काय? तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते पण मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. त्याच्याबद्दल आपण Pragat Loke टॉक्सवरती बोलूच, पण आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. आणि तिकडे प्रेरणा मला असं असं करून हे करते ते बघा. आणि आता एकदम हां शांत झाली. Okay, bye bye.